नमस्कार, श्री Swami Samarth. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास पौर्णिमेसंबंधी माहिती जाणून घेणार आहोत. कारण परवा आहे पौर्णिमा. आता या पौर्णिमेला आपल्याला आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात लक्ष्मी वास करेल, त्यासोबतच घरातील नकारात्मकता देखील दूर जाईल. कारण जेव्हा घरातील दरिद्रता किंवा जेव्हा लक्ष्मी बाहेर पडते तेव्हाच खऱ्या अर्थाने लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते. आणि लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करावे असं वाटत असेल तर पौर्णिमा ही जी तिथी आहे ती माता लक्ष्मीची अतिशय आवडती तिथी आहे. 12 तारखेला पौर्णिमा आहे. आता ही वैशाख पौर्णिमा म्हणून देखील ओळखली जाते आणि बुद्ध पौर्णिमा म्हणून देखील ओळखली जाते. आता प्रत्येक महिन्याला पौर्णिमा येत असते आणि प्रत्येक पौर्णिमेला विशेष असं महत्त्व आहे. अन्नपूर्णा मातेचा जन्म देखील पौर्णिमेच्या दिवशीच झालेला आहे आणि त्यामुळे पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला तसे देवी देवतांना अतिशय प्रिय अशी तिथी आहे. पौर्णिमेसोबतच अमावस्या ही तिथी देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि म्हणून अमावस्या पौर्णिमा या दोन्ही दिवशी जर आपण काही खास सेवा केल्या, काही खास उपाय केले तर निश्चितच त्याचा सकारात्मक बदल आपल्याला दिसून येतो. तर या पौर्णिमेला आपल्याला काय काय करायचं आहे किंवा कुठले महत्त्वाचे उपाय करायचे आहे हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. आणि एक खरंच सुंदर असा मी उपाय सांगितलेला आहे, तो उपाय खरंच खूप प्रभावी आहे, तर तो उपाय नक्की करा आणि त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रथम पौर्णिमेचा शुभ मुहूर्त काय आहे किंवा कधी सुरू होत आहे, कधी संपत आहे हे देखील आपण सविस्तररित्या जाणून घेऊया. तर पंचांगानुसार पौर्णिमा प्रारंभ 11 मे 2025 रोजी वार येत आहे रविवार. या दिवशी रात्री 8:02 पौर्णिमा प्रारंभ होणार आहे आणि त्यानंतर पौर्णिमा समाप्ती जी आहे ती सोमवारी म्हणजेच 12 तारखेला 12 मे 2025 रोजी रात्री 10:26 संपणार आहे. तर आपल्याला 12 तारखेला सोमवारी पौर्णिमा ही तिथी साजरी करायची आहे किंवा ती मानायची आहे. याच दिवशी आपल्याला सेवा उपाय जे काही करायचं आहे ते आपण या दिवशी करू शकतो. तर 12 तारखेलाच तुम्हाला हे जे काही उपाय किंवा ज्या काही गोष्टी व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे ते तुम्हाला 12 तारखेलाच करायचे आहेत. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं पौर्णिमेच्या दिवशी उपवास देखील केला जातो. आता जे सत्यनारायण करतात त्यांचा तर उपवास असतोच, पण कोणाला जर संकल्पयुक्त पौर्णिमा करायची इच्छा असेल, 11 पौर्णिमा असं जर संकल्पयुक्त जर तुम्ही माता लक्ष्मीला प्रार्थना केली की मी या कामासाठी 11 पौर्णिमेचा उपवास करेल तर तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मदत मिळत असते. तर तसंही तुम्ही या पौर्णिमेपासून सुरू करू शकतात.
तर परवा पौर्णिमा आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर नाही शक्य झालं तर सूर्योदयापूर्वी आपल्याला उठून आपलं घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. मुख्य म्हणजे हळदीचं लेपन करायचं आहे. पाण्यामध्ये हळद मीठ टाकून फरशी पुसून घ्यावी. सूर्याला अर्घ्य द्यावं, तुळशीला हळदी कुंकू लावा. हिरव्या बांगड्या अर्पण करता आल्या तर तुळशीला या दिवशी आवर्जून सकाळी 2 हिरव्या बांगड्या अर्पण करा आणि त्या बांगड्या पुढच्या पौर्णिमेपर्यंत तशाच राहून द्या. नंतर पुढच्या पौर्णिमेला तुम्ही त्या वापरू शकता आणि नवीन तुळशीला घालू शकता. तसेच तुळशीला दूध अर्पण करावे, लाल चुनरी देखील अर्पण करू शकता. तुळशीला तुपाचा दिवा या दिवशी आवर्जून लावा. तुमच्याकडे वेळ असेल तर 108 वेळा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जप तुळशीसमोर बसून म्हणावा. तसेच पौर्णिमेच्या दिवशी मुख्य दरवाजासमोर एक दिवा लावावा. देवांना पंचामृताने अभिषेक घाला. तसेच देवी मातेला कुंकवाच्या पाण्याने अभिषेक घाला. पौर्णिमेला अखंड दिवा देवघरात लावा. उंबरा सजवायला मात्र विसरू नका. बघा, एवढी सेवा तुम्ही पौर्णिमेला केली ना तरी बघा घरामध्ये खूप प्रसन्न वाटेल, प्रत्येक कामामध्ये यश यायला सुरुवात होईल. खरं सांगते, नक्की करून बघा. मी माझा स्वतःचा अनुभव सांगते. पौर्णिमा हे देवी माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि त्यामुळे ती खुश असेल ना तर तुमची कोणतीच कामे अडणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. तसेच पौर्णिमेला आपण देवघरातील अन्नपूर्णा मूर्तीच्या खालील तांदूळ बदलू शकतो. त्या तांदळाची खीर बनवून देवीला प्रसाद देऊ शकतो किंवा ते तांदूळ पक्ष्यांना घालू शकतो. तसेच आपल्या देवघरातील kuldevi चा कलश आहे त्याच्यातील पाणी देखील या दिवशी बदलू शकतो किंवा बदलावे. तसेच देवाखालील नवीन वस्त्र या दिवशी आवर्जून देवाला नवीन वस्त्र टाकावे. सगळी पूजा झाल्यानंतर आपल्याला देवघरामध्ये एक छोट्याशा ग्लासमध्ये हळदीचं पाणी भरून ठेवायचं आहे. हे जे हळदीचं पाणी आपण भरून ठेवणार आहोत ते दिवसभर तसंच ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा पूजा करणार आहोत तेव्हा पूजा करण्याच्या अगोदर ते उचलून घ्यायचं आणि हे पाणी घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे. अशा प्रकारे हळदीच्या पाण्याचा छोटासा उपाय तुम्ही नक्कीच या दिवशी करू शकता. याने आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते आणि घरातील वातावरण जे आहे ते मंगलमय होण्यासाठी मदत देखील मिळते. पौर्णिमेचे व्रत दर महिन्याला केलं जातं. तर अशा प्रकारे तुम्ही 11 पौर्णिमा व्रत केले तर तुमची सगळी अडलेली कामे माता लक्ष्मीच्या कृपेने, माता kuldevi च्या रूपाने पूर्ण होतील. त्याचा संपूर्ण व्हिडिओ मी टाकलेला आहे, तर तोही तुम्ही आवर्जून व्हिडिओ पहा. खरंच ही सेवा खूप फलदायी आहे. फक्त ही सेवा मात्र तुम्ही मनापासून करावी. वर्षभरामध्ये एकूण 12 पौर्णिमा असतात. पौर्णिमेला सत्यनारायण देखील केलं जातं. अजूनही तुम्ही पौर्णिमेला सत्यनारायण करत नसाल तर आवर्जून या पौर्णिमेपासून सुरुवात करा आणि दर महिन्याला दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजा आपल्या घरामध्ये मांडा. त्यासाठी फार काही लागत नाही. घरगुती पद्धतीने आपण पूजा मांडणी करू शकतो आणि घरामध्ये प्रसाद बनवून आपल्या घरातील सदस्यांनी जर तो खाल्ला तरी निश्चितपणे आपल्याला त्याचा सकारात्मक अनुभव येतो. ही जी सेवा आहे ती खास लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे.
तसेच पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला देखील आपल्याला एक नैवेद्य दाखवायचा आहे. ज्याच्या पत्रिकेत चंद्रग्रह हा कमजोर असतो त्यांना नेहमी अडचणींना अनेक सामोरं जावं लागतं. त्यांना नेहमी मानसिक स्वास्थ्यासंबंधित अडचणी देखील निर्माण होत असतात. त्यामुळे त्यांनी जर पौर्णिमेला चंद्राच्या बाबतीत काही उपाय केले तर त्याने देखील सकारात्मक असा अनुभव प्राप्त होतो. तर बघा, आपल्याला चंद्राला काय अर्पण करायचं आहे किंवा उपाय कुठले करायचे आहे हे आता आपण पुढे जाणून घेणारच आहोत. तर यानंतर माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायची पौर्णिमेची सगळ्यात प्रभावशाली जी सेवा आहे ती म्हणजे कुंकुमार्चन. तर कुंकुमार्चन करण्यासाठी तुम्ही श्री यंत्रावर करू शकता. तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर तुम्ही त्यावर देखील करू शकता. पण बघा, उंबऱ्याची पूजा झाल्यानंतर तुम्हाला प्रत्येक पौर्णिमेला, अमावस्येला किंवा शुभ तिथीला तुम्हाला 5 स्वस्तिक घरामध्ये काढायचे असतात. तर हळदी कुंकवाने मुख्य दरवाजावरती एक स्वस्तिक, त्यानंतर दुसरं स्वस्तिक किचनच्या स्टाईलवर किंवा गॅसवरती, तिसरं जे स्वस्तिक आहे ते आपल्या तिजोरीवर, चौथं स्वस्तिक देवघरासमोर किंवा ईशान्य कोपऱ्यात आणि पाचवे स्वस्तिक तुळशीजवळ काढावे, कारण हे मांगल्याचं प्रतीक आहे. आणि नंतर त्या स्वस्तिकवर हळदी कुंकू वाहून त्याची पूजा करावी. पौर्णिमेला तांदळाच्या खिरीचा नैवेद्य आवर्जून लक्ष्मी मातेला दाखवावा. हा नैवेद्य देवीला दाखवा, पण तुम्हाला वेळ नसेल तर मिठाई दुधापासून बनवलेला एखादा पदार्थ, मग बर्फी असेल, पेढा असेल, तो देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तर अशा पद्धतीची मिठाई जर तुम्ही घरी जरी माता लक्ष्मीला अर्पण केली तरी चालेल. तसेच चंद्रोदय झाल्यावरती गोड दुधाचा नैवेद्य चंद्राला आवर्जून दाखवा. या गोष्टी पौर्णिमेला करायला विसरू नका व दूध अर्पण करत असताना आपल्या इच्छा जरूर सांगा. तसेच माता लक्ष्मीला पौर्णिमेला गजरा अर्पण करायला विसरू नका किंवा कमळाचं फूल किंवा गुलाबाचं फूल आवर्जून माता लक्ष्मीला अर्पण करा, मात्र अतिशय प्रेमाने अर्पण करा. तसेच आता या झाल्या सेवा. आता सेवेमध्ये अजून काय येतं तर आपल्या पौर्णिमेच्या दिवशी आपण कुंजिका स्तोत्राचं पठण करू शकतो. महालक्ष्मी अष्टक आहे ते देखील म्हणू शकतो. महालक्ष्मीला लवंगा अतिशय प्रिय आहेत, त्या देखील आपण तिला अर्पण करू शकतो. तसेच माता लक्ष्मीचा मंत्र म्हणू शकतो. अशा प्रकारे जर छोट्या छोट्या सेवा केल्या, श्री सूक्त म्हटलं तरी निश्चितच माता लक्ष्मी आपल्या घरावर कायमस्वरूपी कृपा करत असते. आता या झाल्या सेवा. आता काही उपाय करायचे आहे ते देखील आपण जाणून घेऊया. तर बघा, आपल्या घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी अमावस्येच्या दिवशी काही उपाय केले जातात, तशाच पद्धतीने पौर्णिमेला देखील केले जातात. तर ते कुठले आहेत तर त्यातला सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा जो उपाय आहे तो असा की दर पौर्णिमेला आणि दर अमावस्येला आपल्याला मुख्य दरवाजाच्या ठिकाणी किंवा जो आपला उंबरठा आहे त्या ठिकाणी आपल्याला 2 कापराची वडी, 7 लवंगा, 2 तमालपत्र जाळायचे आहेत.
भीमसेनी असेल किंवा साधा असेल कुठलाही कापूर घ्या. मग दर तिथीला अमावस्या आणि पौर्णिमेच्या तिथीला आपल्या उंबरठ्यावर कापूर आवर्जून जाळायचाच आहे. एक मातीची पंती घ्या आणि धुपाचे भांडे घ्या, त्याच्यामध्ये कापराची वडी, तमालपत्र, लवंग टाका आणि कोणतेही स्तोत्र मंत्र म्हणत पेटवा व घरामध्ये फिरवून आपल्या उंबरठ्यावर ठेवा. विझल्यावर घरात बाजूला ठेवू शकता. खूप प्रभावी हा उपाय आहे. हा उपाय तुम्ही संध्याकाळी 6:45 ते 7:15 दरम्यान करू शकता. यामुळे घरातील खूप मोठी निगेटिव्हिटी एनर्जी कमी होऊ शकते आणि हा उपाय ज्यावेळी घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी वाटत असेल त्यावेळी देखील हा उपाय तुम्ही करू शकता. बघा, हा जो उपाय आहे माझ्या स्वतःचा अनुभव आहे आणि मी हा स्वतः उपाय करते. या उपायाने खरंच खूप समाधान आणि मनाला सुंदर असा अनुभव मिळालेला आहे. हा उपाय तुम्ही फक्त पौर्णिमा आणि अमावस्या या तिथीलाच केला जातो. यासाठी तुम्हाला 15 ते 20 रुपये खर्च येणार आहे, पण यामुळे तुम्ही खूप मोठी अन्नदानाचं काम करणार आहात. बघा, हा उपाय काय आहे तर तुम्ही पौर्णिमा आणि अमावस्याला मुख्य प्राण्यांना अन्नदान करण्याला खूप महत्त्व आहे. तुम्हाला खूप सोपा उपाय सांगणार आहे, पण तो खूप प्रभावी आहे. हा उपाय तुम्ही मुंग्यांना अन्नदान करायचे, पण ते कसं करायचं? एक सुक्या खोबऱ्याची वाटी घ्या, पांढरे तीळ 1 चमचा, काळे तीळ 1 चमचा, पिठी साखर 4 चमचे, रवा 3 चमचे, हे सर्व 1 चमचा तुपामध्ये भाजून घ्या, नॉर्मल घ्या. एकूण 6 पदार्थ आहेत व हे सर्व एकत्रित मिक्सरला परत बारीक करून घ्या. सुका खोबरं जे आहे त्याची वाटी ठेवायची आणि त्याच्यामध्ये हे सर्व साहित्य भरायचे. जिथे मुंग्यांचा वारव आहे तिथे हे ठेवा. थोडा खड्डा खांदून ते निम्मा पुरा आणि निम्मा भाग वरती राहून द्या. त्याला इतक्या मुंग्या लागतील की यासारखं अन्नदानाचं पुण्य किंवा एवढ्या लोकांचं अन्नदानाचं पुण्य तुमच्या हातून असं तुम्ही करू शकणार. खूप सोपा उपाय आहे. यामुळे बरेच काही अडलेली काम आहे ती यामुळे होऊ शकतात. खरंच खूप प्रभावी उपाय आहे. मी हा उपाय नेहमी करते आणि खरंच यामुळे मला खूप समाधान देखील मिळतं. आणि मुंग्याचं वारूळ हे बघा आजूबाजूला असतात किंवा अमावस्या पौर्णिमेला हे सर्व तुम्ही जिथे खूप मुंग्या असतील तिथे हे टाकू शकतात. फक्त खोबऱ्याची वाटी न घेता खोबऱ्याचे बारीक करून टाका. यामुळे खोबरं बारीक करून टाका, यासारखं समाधान खरं सांगते मिळणार नाही. माझा स्वतःचा अनुभव आहे, पुन्हा पुन्हा सांगते. खरं सांगू का, हा उपाय इतका प्रभावी आहे. आता अजून एक गोष्ट सांगते, अमावस्या पौर्णिमेला घरामध्ये नॉनव्हेज बनवू नका, घरामध्ये वाईट शब्द बोलू नका, कारण ते शब्द रिटर्न आपल्याला मिळतात. तसेच अमावस्या पौर्णिमेला आवर्जून घराच्या बाजूने दहीभात टाका. तसेच भटकी कुत्रे आहेत त्यांना बिस्किट वगैरे खायला टाका. तसेच माशांना आवर्जून बिना मिठाचा भात टाका. या गोष्टीने तुमच्या जीवनामध्ये खरंच खूप बदल व्हायला सुरुवात होईल. नक्की हे उपाय करून पहा आणि नेहमी दुसऱ्याबद्दल चांगला विचार करा. खरं सांगू, यासारखं शुद्ध कर्म काहीच नाहीये. त्यानंतर पुढचा जो उपाय आहे तो असा की आपल्या मुख्य दरवाजावरून आपल्याला एक दिवा ओवाळायचा आहे. हा दिवा तुम्ही कणकेचा बनवू शकता किंवा साधा कुठलाही दिवा तुम्ही घेतला तरीही चालणार आहे. त्यामध्ये तुम्ही तेलाचा वापर करा, तुपाचा करा, कुठलाही घ्या, पण अशा प्रकारे एक दिवा घ्यायचा. मुख्य दरवाजावरून वरच्या टोकापासून खालीपर्यंत आपल्याला तो गोलाकार फिरवायचा, जसं घड्याळाचा काटा फिरतो तशा पद्धतीने आपल्याला हा दिवा फिरवायचा आहे. हळुवारपणे शांतपणे मनामध्ये शुद्ध भाव ठेवून आणि सकारात्मक भावना ठेवून आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता 7 वेळेस हा दिवा फिरवल्यानंतर म्हणजेच ओवाळल्यानंतर काय करायचं, तर आपल्या उंबरठ्यापासून थोड्याशा दूर अंतरावर तो दिवा त्या ठिकाणी ठेवायचा आहे. आता तुमचं सेपरेट घर असेल तर त्या ठिकाणी थोडंसं दूर अंतरावर हा दिवा तुम्ही नक्कीच ठेवू शकता, पण अगदीच फ्लॅट सिस्टीममध्ये असेल तर जवळजवळ दरवाजे असतील तर मग तुमच्याच दरवाजाच्या ठिकाणी तुम्ही हा दिवा लावलात तरीही चालेल. फक्त उंबरठ्याच्या मध्ये आणि दिव्यामध्ये 4 बोटाचं का होईना अंतर होऊन द्या. असं केल्याने या दिव्यामार्फत आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे ती दूर जाते आणि घरातील वातावरण सकारात्मक होण्यास मदत मिळते. आता या दिव्याचं नंतर काय करायचं, तर कणकेचा असेल तर तो तुम्ही निर्माल्यात टाकू शकता आणि तुम्ही घरातला एखादा दिवा घेतलेला असेल तर ती तुम्ही घासून पुन्हा तो वापरू शकता. फक्त घासूनच वापरायचा आहे हे मात्र लक्षात घ्या. त्यानंतर बघा, आपल्या वास्तुदेवतेला पौर्णिमेच्या दिवशी दहीभाताचा नैवेद्य आवर्जून दाखवावा. आपण जेव्हा नवीन घर घेतो तेव्हा आपल्या घरामध्ये वास्तुदेवतेची स्थापना केली जाते. प्रत्येकाच्या घरामध्ये वास्तुदेवता असते, पण काही ज्यांची जुनी घर आहे, ज्यांनी वास्तुशांतीच केलेली नाही किंवा वास्तुपुरुष बसवलेला नसेल तर आपण त्यांच्यासाठी काही सांगू शकत नाही. पण ज्यांनी वास्तुपुरुष बसवलेला आहे, ज्यांच्या घरात वास्तुपुरुष आहे त्या वास्तुपुरुषाला दर अमावस्या पौर्णिमेला दही भाताचा नैवेद्य आवश्यक आवर्जून दाखवायचा आहे. असंही दररोज नैवेद्य दाखवायला हवा, पण दररोज आपल्याला या गोष्टी लक्षात राहत नाहीत, शक्यही होत नाही. पण अमावस्या आणि पौर्णिमेला वास्तुपुरुषाच्या नावाने दही भाताचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. तसेच वास्तुपुरुष हा घराच्या आग्नेय कोपऱ्यात असतो हे मात्र लक्षात ठेवा. आता ज्याच्या घरामध्ये वास्तुपुरुष आहे की नाही हेच ज्यांना ठाऊक नाही किंवा नसेल तर मग काय करावं, तर अशा प्रकारचा दहीभात घ्यायचा, घेऊन आपण मुख्य दरवाजावरून उतरवायचा आणि त्यानंतर हा जो दहीभात आहे तो मोकळ्या ठिकाणी नेऊन ठेवावा. याने देखील आपली वास्तू शांत होत असते. वास्तुदेवता जी आहे ती आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते. तसे दररोज जरी तुम्ही आग्नेय कोपऱ्यात नैवेद्य दाखवला तर खूपच उत्तम आहे. तसेच वास्तुदोष किंवा घरामध्ये सुख शांती, घरातील निगेटिव्ह एनर्जी कमी व्हावी म्हणून दही भाताचा उतारा करू शकतात. सव्वा मूठ तांदूळ घेऊन त्यात मीठ व तेल न टाकता तो भात शिजवावा. तो भात एखाद्या कागदावर घ्यावा, तो दरवाजाच्या वरून खाली घड्याळाच्या दिशेने 7 वेळा गोलाकार 7 वेळा फिरवायचा आणि अशा प्रकारे मुख्य दरवाजावरून उतरवून टाकून द्यायचा. फक्त टाकताना कोणाच्याही पायदळी पडणार नाही याची काळजी घेऊन तो भात आपल्याला ठेवायचा आहे. आता हे झालं उपाय. आता उपायानंतर एक अतिशय प्रभावी अशी सेवा आहे, ती आपल्याला संध्याकाळच्या वेळेस करायचीच आहे. तुम्ही संध्याकाळी कधीही करू शकता. ईशान्य कोपऱ्यात तुम्ही एक दिवा लावायचा आहे आणि हा दिवा रात्री 12 वाजेपर्यंत पेटता राहील याची देखील काळजी घ्यायची आहे. अगदीच मध्ये हवेने वगैरे विझला तर पुन्हा लावून द्या, पण शक्यतो विझणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तो दिवा लावल्यानंतर त्या ठिकाणी बसून तुम्ही एखादं श्रीसूक्त म्हणा, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र 16-16 वेळेस म्हणा, कुबेर मंत्र 16 वेळेस म्हणा आणि व्यंकटेश स्तोत्र एकदा म्हणा. अशा प्रकारे त्या ठिकाणी दिवा लावून ही सेवा आवर्जून करा. निश्चितपणे पैशासंबंधी ज्या काही अडचणी आहेत त्या सुटण्यासाठी देखील मदत मिळते. आता पैशासंबंधी ज्या अडचणी आहेत त्या सुटण्यासाठी आपल्याला स्वतःला कष्ट करणं गरजेचं असतं, पण कष्टाला योग्य तो न्याय मिळण्यासाठी देवी शक्तीची साथ मिळवण्यासाठी आपल्याला या सेवा आणि उपाय करायचे असतात. आणि आता उपाय आणि सेवा सगळं काही जाणून घेतलेलं आहे. तसेच मुख्य दरवाजावरती संध्याकाळी देखील दिवा हा लावायचा आहे. त्यासोबत पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही जर काही वस्तूंची खरेदी केली तर त्याने देखील धनलाभ होण्यासाठी आपल्याला मदत मिळते. तर त्या कुठल्या वस्तू आहेत, तर श्रीयंत्र आहे, अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे, कमळगट्ट्याची माळ आहे किंवा देवघरातील कुठलीही एखादी गोष्ट आहे जी तुम्हाला घ्यायची आहे पण तुम्ही अजूनही ती घेतलेली नाही, पण त्यामध्ये कासव आहे, गायवासराची मूर्ती असेल, अशा प्रकारच्या विविध गोष्टी असतात ज्या आपण पौर्णिमेच्या दिवशी खरेदी करू आणू शकतो. याने देखील आपल्याला धनलाभ होतो. आता धनलाभ होतो म्हणजे आपोआप कोणीतरी आपल्याला पैसे आणून देतं असा त्याचा अर्थ नाही. पण हे बघा, आपण अशा वस्तू जेव्हा घरात आणतो आणि मुख्य म्हणजे आणल्यानंतर त्याची सेवा करतो तेव्हा आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी येते. आपण जे काही कष्ट करतो, जे काही काम करतो त्याला योग्य ते फळ मिळण्यासाठी या सेवाच आपल्याला मदत करत असतात. अशा पद्धतीने पौर्णिमेच्या दिवशी या छोट्या छोट्या गोष्टी करून पहा आणि त्याचा काय सकारात्मक अनुभव मिळतो ते देखील बघा. फक्त हे सगळं करत असताना विश्वासाने करा. जेव्हा आपण माता लक्ष्मीची खऱ्या अर्थाने श्रद्धा ठेवून एखादी गोष्ट करतो माता लक्ष्मीसाठी, तेव्हा माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी आपल्याला मदत देखील मिळते. अखंड स्वरूपात लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये विराजमान होते. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी तुम्हाला शंका वाटत असेल तर तेही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.